नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे आपण वाडीत. हे बघा केशर आंबे, केसर आंबा. आणि इकडे मागे आपली वाडी आहे, त्याला पण तो राजापुरी आंबा आहे, त्याला पण आंबे आहेत, याला पण आहेत. तर वाडीतून आज आंब्यांवरचं सगळं आंबा खोडायचं आहेत. हे बघा इकडे पण आहेत आणि हे इथं केशर आंबे. तर आज सगळे आंबे खोडून आणि मस्त पिकत टाकू आणि बाजारात विकायला न्यायचे आहेत. म्हणून आज जेवढा आंबा आहेत वाडीत तेवढे आंब्यांवरचे आंबे खोडून आणि पिकत टाकूयात. चला तर आता खोडू आंबा सगळं. समोर बघा हे केशरला आंबे आहेत, तिकडे पण आहेत. तर जेवढे जेवढे तांबडं पडलं आहे तेवढंच खोडून घ्या, म्हणजे असं ज्यांना कलर येईल राहतो ना तो आंबा चांगला पिकतोय. वरती पण तसंच आहे. हा पण घ्या खुडून, याला पण चांगला कलर आलाय. हा थोडा थोडा दाबातोय. जेवढे जेवढे यांना कलर आलाय तेवढे तेवढे आंबे खुडून घ्या. याला पण नॉर्मल नॉर्मल कलर आहेच. हे बी हे आंब्याची साईज बघा कशी आहे, एकच नंबर. हा इथं आहे तो आंबा बघा, तो थोडा थोडा पिकेल वाटतोय. चला पहिले हे ठेवून देऊ. हा आंबा नक्कीच पिकलाय. आंबा पिकलाय कदाचित असं वाटतंय. चला पाहू बरं पिकलाय का नाही. हा बघा थोडं थोडं दाबातोय. आपा पिकलाय.
हा सुद्धा आहे, याला पण कलर आलाय.
तांबडं तांबडं पडत तेच कुठं मग
हम्म नाही तर मग कचर आहेत बुवा.
हे तुमचं पण
हे डायरेक्ट असं खुडू घे लाड धर. पिकेले असतील बरं का याच्यातून एक दोन. बेस नाही आहेत बाकीचं. साधा का टाइम लॅप्स रे.
साधा
हम्म
साधा.
हेच जाऊ दे, काकडं इकडं काही
तिच्यातच पण
लावून दे मारतोस तिकडे. भारी आणला दे. तिला हे लागत बेडणीचा. हा
तांबडं.
हे साकाच आहेत, पिकेला आहेत. ते वरती ते आहेत, पण याच्यावरती मुंगे आहेत वाटतं. चढू का बाकी बाकीची झलकशील का? पिकेलच आहे साकाच. धर तू त्याचे ना असे तुझ्याकडे त्यांनी
कच्चा आहे रे.
ते दिसायला तांबडं तर.
येत आहे का जिंदा?
हम्म.
साकाच आहे तिकडे तेवढ्या. घ्या हे इकडे अशी
कचरे आहे ते.
कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
निळच फोटो नको पुढं तांबट तांबट आंब्याचं परत दाखव.
नाही जास्त कच्चं खुडा, काकडेल काकडेलच खुडते. ह्या तेवढ्या तशाच आहेत, ह्या थोडं थोडं पिकेल आहेत. बस काय ठेव याच्यात, ठेव याच्यात, ठेव धर, हाय ठेव, धर. अजून द्या घाण पाना ना रे, धर.
बारीक बारीक एकूण एक पुढं टाका
हा हा घे, बस होईल तेवढा जेवढा.
बाकीचं.
तर मित्रांनो बघा, फुल राजापुरीचा आंबा खुडलंय फुल जाळी भरून, माझ्याकडे दिले जाळी. काच काय मोकार जड लागत आहे पा, एकदम फुलठ्या जाळी भरले. तर मित्रांनो हे बघा, राजापुरी, केशर आणि नागपुरी हापूस असं मिक्स मिक्स आंबा आहेत. आणि हे इकडं बाकी पिकत टाकलं आहे राजापुरीचंच, ते आता उद्या उसटू, उद्या उसटलं का तुम्हाला दाखवते. अजून तर दोन तीन जाळे भरतील. चला तर आता ते घेऊन या. बदाम आंबा साईज खतरनाक आहे, छोटे कवर आहे. हा घेवा आहे. इकडे वरती आहेत ना, दोन तीन जाळ्या भरतील, तीन एक जाळ्या भरतील. तर आपल्या वाड्यामध्ये बघा हे फणस आहेत, हे एक मोठे फणस आहे. आणि इकडं हे नारळीचं झाड, पण नारळा नाही. इकडं ते बदाम आंबा, चिक्कू, पपई, इथे पण फणस आहेत. हे जरा छोटेले आहेत. पहा, सीताफळीचं झाड, इकडं जांभळ.
आणि हा बदाम आंबा. हे पहा मोठेली फणसा काय राबके आहेत, खतरनाक. हे पहा हा एक एक फणस पहा ना काय जबरदस्त आहे, एकदम बिग साईज. पिकेल नाही आहेत, कच्चीच आहेत. तिकडे एक आहे, इकडे वरती दोन, हे एक म्हणजे तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि तिकडं तीन, जशी बारा फणस आहेत. चलो आगे चलते हैं. याला आहेत का? याला नव्हतं ना यंदा बेस आंब. ते पुढचे येलं ना, पुढचेच खुडायचं पडले. सा खायला आहे ना, माळा आहे त्या काढ ना मग. आंबाच आहे का पिकेल आहे?
जाऊन देस ते मग सका बिका.
कावळे निघालाय. हम्म. हा इडपा आहे एक या समोर दिसत तो केक्याचा आहे हापूस. आणि हा इकडं आहे पेरू, दोन पेरू पिकलाय. पावसाळ्याचं तर बेस नाही राहत, पण मग क्वालिटी. हम्म पेरू काय इकडं जवळपासच आहेत हे. दे ह्या इथं हा एक पिकेल आहे, एक साक एक पडली. हम्म पिकलाय तो, खालून तरी खुडला असता. दे. हा पण
बेसताना
हापूस
हे इकडे कुकडे पाण्यात ते तिकडं वर खांदीवरच राहिला ते ह्या आंबे रोज पालवायला.
सगळे हे बाजूने खाद्या वरून, पण मी इकडनं खातो. शेवटची जाळी ना आता झाला याचा, ते पुढचे लय नाही ना आता, संपला आता. वातावरण चक्र काय भयानक झाला एकदम, निरभ्र आकाश, एकदम खतरनाक वातावरण झालं, एकदम ढगा निघल्यात बघा सगळीकडं सारखंच एकदम खतरनाक वातावरण. पण इकडचा एकच नंबर वातावरण आहे. तर आपल्या इकडे भरपूर आंब्यांचा स्टॉक जमला आहे. हे बघा, इकडं राजापुरी, इकडं हापूस, इकडं बदाम. कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा.
तर सगळे आंब्यांचं आंबं झाले खुडून, मस्त घरी नेऊन ठेवलं. बदाम, हापूस, राजापुरी, केशर सगळ्यांचं खुडलं. ते आता संध्याकाळी मस्त पिकत टाकू. तणशीत औषधात नाही पिकवचं, कारण ते खायला चांगलं नाही लागत, ते जरा हानिकारक राहते. आणि दणशीत पिकवेल ना ते एकदम नॅचरल पद्धतीने ते चांगलं खायला राहतं आहे. चला तर हाच होता आजचा आपला व्हिडिओ. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.